श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. सगळे सुखी राहा, आनंदात राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की आपली पौर्णिमा येत आहे आता, बरोबर पंचवीस तारखेला शाकंभरी पौर्णिमा येत आहे. त्या दिवशी गुरुपुष्यामृत योगही आलेला आहे. हा दुसरा गुरुपुष्यामृत योग आहे. तर गुरुपुष्यामृत योगाची जी माहिती आहे ती मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला आपली कुलदेवी जरी शाकंभरी देवी नसेल समजा, तर त्यांनीही सेवा केली तर आपल्या कुलस्वामिनी आईपर्यंत पोहोचत असते, हे तुम्हाला सांगायचे मला. तर त्यामुळे सगळ्यांनी ह्या नवरात्रीमध्ये सेवा करायची असं आवर्जून मी तुम्हाला सांगेल. थोडी असो कुठली का असेना सेवाही मी तुम्हाला सांगेल, पण कुठलीही असू द्या, थोडी तरी सेवा आपण करा, म्हणजे आपल्या कुलस्वामिनी आईची सेवा घडत असते. पंचवीस तारखेला शाकंभरी पौर्णिमा आहे, तर आपली नवरात्र जी आहे ती चालू होणार आहे. शाकंभरी नवरात्र बोललं जातं, ती चालू होईल तर नऊ दिवसांसाठी. ज्या प्रकारे आपण शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र साजरी करत असतो, त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्र ही असते. कोणाकोणाची कुलदैवत जी असते, ग्रामदैवत बघा, शाकंभरी देवी असते, तर बऱ्याच ठिकाणी कुलदेवीची सेवा म्हणून ते करत असतात, घरात घट वगैरे मांडले जातात. तर ज्यांची कुलदैवत शाकंभरी देवी आहे त्या तेही सेवा करायचीच आहे त्यांनी, तर पण ज्यांची कुलदेवी समजा आता शाकंभरी देवी नाही आहे त्यांनीही सेवा करायची. तर मी तुम्हाला सांगेल की आता आपण काय करायचे. आता घटस्थापना ज्यांची कुलदेवी आहे त्यांनी कशी करायची किंवा नाही आहे त्यांनीही काय करायचं, हे दोघींचं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर आपल्या आधी तुम्हाला देवघरात जर पूजा करायची असेल तरीही करू शकतात, देवघरासमोर बसून पूजा करायची तरीही करू शकतात. आता ज्यांची कुलदेवी आहे त्यांनी काय करायचं, एक चौरंग किंवा पाट घ्या, त्याच्या खाली छोटासा स्वस्तिक काढायचा रांगोळीचा. आपण स्वस्तिकवर हळदी कुंकू टाका, पाट किंवा चौरंग ठेवा, त्याच्यावरती लाल कापड टाकायचं आहे. सगळ्यात आधी लाल कापड टाकल्यानंतर तेथे आपण स्वामी महाराजांचा आपल्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तो ठेवायचा आहे. छोटा फोटो जरी ठेवला किंवा मूर्ती आपली देवघरात आहे, फोटो असेल आपल्याकडे महाराजांचा फोटो ठेवला तरीही चालेल, कारण गुरूंशिवाय कुठलीही सेवा आपली म्हणजे पुढे आपण जात नाही, गुरूंना घेऊनच चालायचं आहे आपण. त्यामुळे आपल्याला गुरूंचा फोटो अगोदर ठेवायचा आहे पाटावरती. नंतर आपल्याला अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे नऊ दिवसासाठी. नवरात्र बघा, तुमची कुलदेवी आहे नाही आहे तरीही सांगेल मी तुम्हाला, तुम्ही या नवरात्रीमध्ये जसं आपलं शारदीय नवरात्रीमध्ये आपण दीप प्रज्वलित करत असतो त्या प्रकारे ह्या शा शाकंभरी नवरात्रीमध्ये सुद्धा नऊ दिवस अखंड दीप प्रज्वलित करू शकतात.
ती सेवा आपल्या कुलस्वामिनी आईलाच जाईल, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर आपण सुद्धा आता माझी कुलदेवी आहे, ग्रामदैवत आहे पेडकाई माता आणि कुलदेवी माझी आहे आपली तुळजापूरची आई, बरोबर. तरी मी पण दीप प्रज्वलित करेलच नवरात्रीमध्ये, शाकंभरी पौर्णिमेच्या नंतर शाकंभरी पौर्णिमा पंचवीस तारखेपासून तर दोन फेब्रुवारीपर्यंत तेवढे नऊ दिवस मी दीप प्रज्वलित करणार आहे. आता दीप प्रज्वलित करायचं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. दीप प्रज्वलित करत असताना आपल्या उजव्या बाजूला, आपल्या डाव्या बाजूला महाराजांचा फोटो मध्यभागी राहील, डाव्या बाजूला कलश राहील, आपल्या आपल्या बोलते मी, आणि आपल्या उजव्या बाजूला आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे, महाराजांच्या डाव्या बाजूला येईल. मग अष्टदल कमल काढा, हळदी कुंकू हा त्याच्यावरती आपल्याला तेलाचा दिवा अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. दिवा विजला मनात शंका घेऊ नका. आपण वाचन करत असतो, कुठलीही पूजा रोज करत असतो बघा, पाटाजवळ बसून घट असोत किंवा आपले साधी पूजा असोत, अखंड दीप आपण प्रज्वलित केलेला असतो. पण जर समजा रात्रीचा किंवा हवेने किंवा अशा प्रकारे दीप आपला विझला तर घाबरू नका. आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा दीप प्रज्वलित असला पाहिजे, मेन महत्त्व तेव्हा आहे. नंतर आपण पुरेपूर प्रयत्न करायचा आहे आणि तरीही रात्रीचा विजला दीप तरीही टेन्शन घेऊ नका, सकाळी पटकन आपण आंघोळ वगैरे करून दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, मनात शंका घेऊ नका. दीप प्रज्वलित करत असताना दिव्यात कापूर, लोंग किंवा वेलदोडे टाका, कारण दिव्याला ऑक्सिजन मिळत असतो, त्याने मग दिवा आपला विझत नाही, अखंड चालू असतो. या प्रकारे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा करा, हळदी कुंकू फूल वाहून दिव्याला प्रज्वलित केल्यानंतर दिव्याचा नमस्कार करायचा आहे. तर आपण जेव्हा बसत असतो पूजेला, आपला समोर पाट असतो, तो पाट पूर्व पश्चिम आपण मांडणार आहेत, बरोबर. तर पाटाच्या डाव्या बाजूला आपल्या डाव्या हाताला महाराजांचा फोटो मध्यभागी ठेवायचा, डाव्या बाजूला आपल्याला कलश स्थापना करायची. कलश स्थापना जी असते आपली, जी पाटावर तुम्ही वेगळी करणार आहेत त्यांच्यासाठी सांगत आहे मी आता, जो पाट तुम्ही मांडणार आहे कुलदेवीला घटी बसवणार आहेत त्यांच्यासाठी कलश स्थापना करण्यासाठी खाली तांदूळ घ्या, कलश घ्या, कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्या, त्याच्यात एक नाणं एक सुपारी टाका, हळदी कुंकू टाकायचं आहे, विड्याची पानं पाच ठेवा आणि नंतर कलशावर नारळ ठेवायचा आहे आपल्याला. कलशाला स्वस्तिक काढा, पाचही बोटं ओढायची कुंकवाने आपल्याला कलशाला. तर या प्रकारे कलश स्थापना करायची. कलश स्थापना करत असताना आपला नवार्ण मंत्र जो आहे कुलस्वामिनी देवीचा तो म्हणत चालायचा आहे आपल्याला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. हा स्थापन केल्यानंतर आपल्याला कुलदेवी जी आहे, आता कुलदेवी तुमची शाकंभरी देवी असेल तर अतिउत्तम, तुमच्या घरात मूर्ती असेल तर, नसेल तर समजा सासूंकडे आहे किंवा माझ्याकडे नाही आहे ताई कुलदेवीची मूर्ती, तर तुम्हाला एक सांगेल मी ते शाकंभरी देवी ही अन्नपूर्णेचंच रूप आहे. तर प्रत्येक घरात आता अन्नपूर्णा माता जी त्यांची ज्यांची कोणाची शाकंभरी देवी म्हणजे कुलस्वामिनी नाही आहे तरी पण सगळ्यांनी त्या दिवशी अन्नपूर्णा माता जी आहे आपल्या घरा देवघरामध्ये त्यांचा अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णा माताय नमः किंवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये अन्नपूर्णा मातेचा मंत्र दिलेला आहे, तो जरी तुम्ही म्हटला आणि अभिषेक केला तरीही चालेल. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने या प्रकारे अभिषेक करायचा आहे. तुम्ही अकरा वेळा मंत्र बोलला तरीही चालेल यथाशक्ती. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. अन्नपूर्णाची माताची जी मूर्ती असेल ती पुसून घ्यायची. पुसल्यानंतर आपल्याला तांदूळ घ्यायचे एका वाटीमध्ये छोटे, जसं ज्या प्रकारे आपण देवघरामध्ये ठेवत असतो बघा त्या प्रकारेच वाटीमध्ये तांदूळ घ्या. अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदूळांमध्ये आपल्याला स्थापित करायची आहे. कुठे? पाटावरती. ठीक आहे, ज्यांना पाट मांडायचा आहे त्यांच्यासाठी, नसेल पाट तुम्ही देवघरात जसं ठेवतो आपण त्या प्रकारे ठेवू शकतात. त्याच्यानंतर जर तुम्हाला शाकंभरी देवीची मूर्ती किंवा तुमच्याकडे असेल ती घटी बसवायची आणि अन्नपूर्णा माताही आहे तर आपल्याला काय करायचं आहे, जी अन्नपूर्णा माता आहे ती वाटीत ठेवा तांदळामध्ये आणि शाकंभरी देवीची मूर्ती असेल तुमच्याकडे तर ती तुम्ही विड्याची जोड पानं घ्या, त्याच्यात तांदूळ टाका, थोडे हळद कुंकू टाकायचं आणि देवीची शाकंभरी देवीची मूर्ती तुम्ही जोड पानावर विड्याच्या पानांवर ठेवायची. अशा प्रकारे ठेवायचं आहे. ही मूर्ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि शाकंभरी देवीची मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा फोटो असेल काहीतरी, म्हणजे ज्यांची कुलदेवी असेल त्यांच्याकडे असेल त्यांनी नऊ दिवस हा जी मूर्ती असेल हा हलवायचा नाहीये आणि अन्नपूर्णा मातेची पण हलवायची नाहीये. या प्रकारे आपल्याला पाटावर स्थापना करायची. ज्यांच्याकडे नाही त्यांनी देवघरात, ज्यांची कुलदेवी नाहीये त्यांनी अभिषेक करून आपल्या देवघरात ठेवून द्यायची. त्या दिवशी मात्र अभिषेक सगळ्यांनीच अन्नपूर्णा मातेचा मूर्तीचा करायचा आहे सगळ्यांच्या घरात, ज्यांची देवी कुलदेवी नाहीये तरीही शाकंभरी देवी. याच्यानंतर तुम्हाला सांगेल की गणपती बाप्पा म्हणून आपल्याला स्थापन कराय स्थापना करायची आहे. तर गणपती बाप्पा आपल्या कुल आपल्या देवघरातल्या गणपती बाप्पाची मूर्ती घेतली तरी चालेल, नसेल तुमच्याकडे तर सुपारी घ्या, एक एक सुपारी घ्या आणि तिची स्थापना आपण केली तरीही चालेल. तांदूळ ठेवा, तांदूळ ठेवल्यानंतर हळदी कुंकू टाका, ओम गण गणपते नमः हा मंत्र बोलून त्या सुपारीचा अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा पाण्याने केला तरीही चालेल. पुसून पासून आपल्याला त्या अक्षदांवर ठेवायचं आहे, या प्रकारे ठेवायचं आहे. तसंच गणपती बाप्पांचा जो अभिषेक करून ठेवला आहे गणपती बाप्पांची पूजा करायची, हळदी कुंकू अष्टगंध लावून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना सुपारी स्वरूपात असू द्या किंवा मग आपला देवघरातला गणपती बाप्पा तुम्ही ठेवला तरी त्यांना नैवेद्य गुळ खोबऱ्याचा दाखवायचा आहे. तसंच अन्नपूर्णा माता किंवा शाकंभरी देवी तुम्ही जर पाटावर ठेवली असेल किंवा देवघरात जरी असू द्या तर आपल्याला त्यांनाही नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य आपण भाजी, कुठलीही भाजी, कारण अन्नपूर्णा माता जी आहे, शाकंभरी देवी जी आहे ती भा भाज्यांचंच एक रूप आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की कुठलीही पालेभाजी असू द्या, कुठलीही भाजी असू द्या, भाजी चपातीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. निदान तुम्हाला रोज नाही जमलं पौर्णिमेला दाखवा, त्याच्यानंतर रोज दाखवला तर अतिउत्तम, नाही दाखवला निदान त्या दिवशी तरी दाखवा असं मी तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे त्या दिवशी. तर आपल्याला त्या दिवशी नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. भाजी मिक्स भाजी जशी आपण कर केली आता बघा भोगीला, तशीच मिक्स भाजी आपल्याला मिळत असते बाजारात, त्या प्रकारे मिक्स भाजी घ्यायची आहे आणि ती बनवायचं आहे. केंद्रांमध्ये चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दिला जातो त्या दिवशी. तर आपल्याकडे एवढे अवेलेबल नाही झाले तर आपण काय करायचं, जी भाजी बनवणार आहे त्याच्यामध्ये थोडं आवळ्याचं खांड टाकायचं. आवळा मिळतो बघा, ओला आवळा, त्याचं टाकलं ना, फोड टाकली ना तर आपल्या भाज्या पूर्ण होतात असं मानलं जातं. तर या प्रकारे आपण भाजी आणि चपातीचा नैवेद्य शाकंभरी देवीला दाखवायचा आहे. तर या प्रकारे आपल्याला पूजा मांडणी मी जशी सांगितली त्या प्रकारे आपल्याला करायची आहे. तुम्ही वेगळा चौरंग मांडून तिथेही पूजा मांडणी करू शकतात किंवा आपल्या देवघरात सुद्धा तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. या प्रकारे पूजा मांडणी आपल्याला करायची आहे आणि दीप ही जो असतो तो अखंड प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ लावायचा आहे. तुम्हाला आरती येत असेल तर नक्कीच आरती करा, नसेल आरती येत असणार तर आपली देवीची आरती जी आहे दुर्गे दुर्घटवारी ती जरी म्हटली तरीही चालेल. यथाशक्ती तुम्ही मनापासून ही पूजा करायची आहे. आता सेवा काय काय करायच्या त्या जर मी सांगायला गेले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की शाकंभरी पौर्णिमा जी होणार आहे त्याच्यात सेवा आपण कुठल्या कुठल्या करायच्या आणि त्याचं फळ कसं असतं ते नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. सांगितलेली सेवा जी आहे ती कुलस्वामिनी आईच्या चरणी अर्पण करते, महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.